आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अन्न तथा नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यातील वाद थांबायचं नाव घेत नाहीये. काल दिनांक सात फेब्रुवारी रोजी नवी मुंबईतील एका कार्यक्रमात जरांगे पाटलांनी भुजबळांवर हल्लाबोल केलाय. पाहूयात.
त्याचा चेहरा सांगतो, त्याला काय वाटतं, एक तर हे बारकोस की मी, एक तर शेतकऱ्याच पोरग, मी एवढा मातंबर, मी छाती ठोकीत होतो मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही. ए, ते म्हणतात एवढी एवढी सगळे ते आलं ना ओबीसीत, त्याचा त्याला अपमान वाटतो. एखादा मातंबर पडून असता ते म्हणलं असता खेटायला माया बरोबरीच होता. मग मी जर तुला बेजार करू शकतो, हे लफडं जर तो माघारावर तुला दुसरीकडेच राहायला जावं लागेल. समाज मागा लागल्यावर तर मग तो हा कार्यक्रमच झाला, मी बेजार केले त्यात ना काळजी करतो मी, लयच खंबीर आहे त्याला. त्याला नुसतं बोलून द्या, त्याला वाजवतोच, त्याला सोडितच नाही मी. आता तर पक्षच काढला काढलाय त्यांनी, आता काढायला लावलाय. मला मीडियाच्या बांधवांनी सांगितलं, मला माहित नाही, पक्षच काढायला लावला. त्या बांधवाला मी मागच सांगितलं त्याच्या नादी लागू नका. एन टी व्हीजेनटीचं आरक्षण आम्ही मागत नाही, ते वेगळा बांध पडलेला आहे, त्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागतच नाही, तो नादितोय तुम्हाला. वंजारी बांधवाने धनगर बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का नाही लागत, कारण ते वेगळा प्रवर्ग केला त्याचा. ते नादीत आहे, ते पळाले. आता त्यांना पक्षच काढायला लावला. ते हे थोडे दिवस थांबन थांबन हे कुंकडं जात आहे, रक्षित निघून जाईल, तुम्हाला थोडं पडायची येईल. याच्या काय नादी लागतात, तुमचं वर्चस्व आहे, तुमची प्रतिष्ठा याच्यासाठी नका घालू. ज्याला शहाणा नाही, ज्या पक्षात राहत ते पक्षच मोडी देते. ते कुंकड उडी आणि कुंकड मै सुद्धा होत नाही माणसाला, रचित जाते कुंकड तरी. ते आता नुसता बघतोय मराठी ओबीसी आरक्षणात गेले, आता काय करायचं, मग भांडण लावायचं बघत आहे. तो आणखीन काहीच नाही, तुला पुढं लय बघायचंय बाळा, तो चष्म्याचा काचा बदलून ठेव आता. आणि तुला आणखीन तरी सांगतो, माया नागेत लागू नको, मी लय नमुना आहे. तू जर गप बसला भाई, जाऊ द्या माय बापा, तुम्हाला एकदा सांगतो, एकदा आरक्षण मिळून द्या, त्यात किती दम आहे मला बघायचं जास्त, बघतोच मी त्याचा. आता शेर शेरच हाणायला लागले बदग सगळ्या दुनियाचं. ते शेर शेर दुकान टाकीत का मग तीन तीन रुपये देते लोक तुला. काही नाटकं नवीनच करायला लागले ते आता. आम्ही असे येत ते शेर शेर तो म्हणतो हा मग हे करेंगे, आम्हाला हिंदी येत नाही रे, तो कार्यक्रमात लावला असता.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.